नमस्कार, मी संतोष पाठारे. मी माझ्या चॅनलवर प्रसारित करत असलेले व्हिडिओ हे केवळ लोकांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन व विवेकी वृत्ती निर्माण व्हावी या उद्देशाने बनवले आहेत. हा व्हिडिओही त्याच उद्देशाने बनवलेला आहे. माझी आपणास विनंती आहे की आपण हा व्हिडिओ संपूर्ण पाहावा, मध्येच स्किप करू नका, कारण तुमच्यामध्ये वैचारिक आधुनिकता यावी याच उद्देशाने बनवलेला हा व्हिडिओ जर अर्धवट सोडून दिलात तर तुमच्या विचार करण्याच्या शक्तीमध्ये बदल होणार नाही. मी प्रथम काही प्रश्न तुमच्यासमोर मांडत आहे, ज्याची उत्तरे आणि वैज्ञानिक दृष्टिकोन आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पहिला प्रश्न, देव आहे हा भ्रम आहे की सत्यता? दुसरा, देव आहे तर तो कोणत्या रूपात आहे? तो माणूस आहे की पक्षी आहे की जलचर आहे की जनावर आहे? तिसरा प्रश्न, जर देव अंतर्मनात आहे तर माणूस बलात्कारी, खुनी किंवा भ्रष्टाचारी का होतो? चौथा प्रश्न, देव आहे तर तो एखादा बलात्कार का थांबवू शकत नाही? पाचवा, देव जागृत झाला म्हणजे काय? तो झोपलेला असतो काय? सहावा, देव आहे तर तो सृष्टीवर कसा आला? सातवा, देव जर देवळात असतो तर देवळात बलात्कार का होतो? आठवा, कोंबडी, बकरी, गाय व इतर जनावरे यांचा देव कुठे असतो? नववा, जर प्रत्येक श्वासात देव आहे तर माणूस कोंबडी किंवा बकरा मारून खातो, मग देव देवालाच कापतो का? दहावा, या जगात किती जण आध्यात्मिक आहेत? आणि अकरावा, लोक आपला भ्रम नष्ट का होऊ देत नाही? या सर्व प्रश्नांसंबंधी प्रथम वैज्ञानिक दृष्टिकोन आपण एक एक करून पाहूया व व्हिडिओच्या शेवटी उत्तरे काय आहेत तेही पाहूया. पहिला प्रश्न, देव आहे हा भ्रम आहे की सत्यता? या प्रश्नाचं उत्तर निश्चित आणि सार्वत्रिक नसून ते व्यक्तीच्या दृष्टिकोनावर, अनुभवावर आणि विश्वासावर अवलंबून असतं. दोन्ही दृष्टिकोन आपण पाहूया. देव आहे ही सत्यता आहे असं मानणाऱ्यांसाठी आध्यात्मिक अनुभव. अनेक लोक ध्यान, भक्ती किंवा जीवनातील विशिष्ट प्रसंगात दैवी अनुभव घेतल्याचं सांगतात. श्रद्धा व विश्वास. जगभरात विविध धर्मांमध्ये देवावर आधारित प्रार्थना, पूजा आणि ग्रंथ आहेत. हा विश्वास हजारो वर्ष टिकून आहे. नैसर्गिक समतोल. सृष्टीतील अचूकता, नियमबद्धता आणि सौंदर्य पाहून अनेक जण म्हणतात, हे सगळं कोणीतरी नियोजनबद्ध केलं असणार.
व्यक्तिगत आधार. देव ही संकल्पना अनेकांसाठी मानसिक बळ, आधार आणि आशा बनते. देव आहे हा भ्रम आहे असं मानणाऱ्यांसाठी माणसानेच तयार केलेली संकल्पना. काही तत्त्वज्ञ आणि नास्तिक म्हणतात की माणसाने भीती, अज्ञान किंवा समाज नियंत्रणासाठी देवाची कल्पना निर्माण केली. धार्मिक विरोधाभास. वेगवेगळ्या धर्मांमध्ये वेगवेगळ्या देवांची संकल्पना आहे, जे एकमेकांशी विसंगत आहेत. दुःखमय घटना. काही लोक विचारतात, जर देव आहे तर निरपराध लोकांचं दुःख, आपत्ती, अन्याय का घडतो? वैज्ञानिक दृष्टिकोन. विज्ञान आजवर देवाच्या अस्तित्वाचा कोणताही भौतिक पुरावा सादर करू शकलेलं नाही. दुसरा प्रश्न, देव आहे तर तो कोणत्या रूपात आहे? तो माणूस आहे की पक्षी आहे की जलचर आहे की जनावर आहे? हिंदू धर्मात देवाला सगळ्या रूपात पाहता येतं, जसे की माणूस, पक्षी, मासा, अर्धमानव, अर्धप्राणी व वन्य प्राणी, किंवा कुठल्याही रूपात नाही असंही मानता येतं. बौद्ध धर्मात स्वतःचं अंतरंग शुद्ध करणं, वासनांवर नियंत्रण हेच परमध्येय आहे. कोणताही एक ईश्वर नाही, कारण दुःखाचं कारण आणि निवारण माणसाच्या कर्मात आहे, एखाद्या सत्तेत नाही. इस्लाम आणि ख्रिश्चन धर्मात देव, गॉड किंवा अल्ला हा कोणत्याच रूपात नाही. तो कुठल्याच स्वरूपात उतरलेला नाही, ना माणूस आहे ना प्राणी. इस्लाममध्ये विशेषतः देवाचं कोणतंही चित्र, मूर्ती किंवा रूप दाखवणं निषिद्ध आहे. आध्यात्मिक दृष्टिकोन. काही जण मानतात की देव म्हणजे सर्वत्र असणारी एक चेतना आहे. ना ती माणूस आहे, ना प्राणी, ना पक्षी, पण सर्वत्र व्यापलेली ऊर्जा. तो प्रत्येक सजीवात आहे. माणूस, जनावर, पक्षी, जलचर सगळ्यात देव तुमच्या अंतःकरणात आहे. वैज्ञानिक दृष्टिकोन. विज्ञान आजवर देवाच्या रूपाचा कोणताही भौतिक पुरावा सादर करू शकलेलं नाही. तसेच देव कोणत्याही माणसात किंवा कोणत्याही सजीवाच्या अंतःकरणात असतो याला कोणताही वैज्ञानिक आधार नाही. तिसरा प्रश्न, जर देव अंतर्मनात आहे तर माणूस बलात्कारी, खुनी किंवा भ्रष्टाचारी का होतो? जर देव आपल्या आत आहे तर मग तो अशा घृणास्पद कर्मांना थांबवत का नाही? की मग देव माणसात नसतोच? आध्यात्मिक दृष्टिकोन. देव अंतर्मनात आहे हा सिद्धांत आहे, पण तो व्यक्तीच्या कृतीतून प्रकट होतो की नाही हे त्याच्या जीवनातून ठरतं. प्रत्येक मनात देव असतोच असं नाही, तो जागृत झाला की अनुभवतो. देव म्हणजे शुद्धता, करुणा, विवेक, प्रेम.
पण अनेकांची मनं लोभ, वासना, द्वेष, अहंकार यांनी व्यापलेली असतात. जर देव मनात असेल आणि त्याची जाणीव होत असेल तरच तो माणसाला वाईट कर्मांपासून रोखतो. अग्नी स्वयंपाकात उपयोगी पडतो, पण तोच अग्नी कोणीतरी घर पेटवायला वापरतो. देवही असाच अंतर्मनात असला तरी त्याचा वापर किंवा जाणीव किंवा अनुभव आपल्या निवडींवर अवलंबून असतो. बलात्कारी, खुनी, भ्रष्टाचारी यांचं मन देवाच्या प्रकाशाने व्यापलेलं नाही. तेथे वासना, लोभ, क्रूरता आहे. हा झाला आध्यात्मिक दृष्टिकोन. वैज्ञानिक दृष्टिकोन. देव अंतर्मनात असल्याचा कोणताही भौतिक पुरावा विज्ञान सादर करू शकलेलं नाही. आणि जर प्रत्येकाच्या अंतर्मनात देव असला असता तर ज्या स्त्रीवर देवाच्या मंदिरात सुद्धा बलात्कार होत असतो तेव्हा ती देवाची प्रार्थना करत त्याला जागृत करत असते. मग त्या स्त्रीच्या अंतर्मनात देव नव्हता का, किंवा तो झोपलेला होता का? हे प्रश्न उभे राहतातच ना. चौथा प्रश्न, देव आहे तर तो एखादा बलात्कार का थांबवू शकत नाही? जर देव सर्वशक्तिमान, सर्वज्ञ आणि दयाळू आहे तर तो अन्याय, विशेषतः बलात्कारासारखे क्रूर अपराध का थांबवत नाही? हा प्रश्न the problem of evil किंवा दुःखाचा प्रश्न म्हणून ओळखला जातो. आध्यात्मिक दृष्टिकोन. माणसाला स्वातंत्र्य दिले आहे, फ्री will theory. जर देव प्रत्येक चुकीवर ताबडतोब हस्तक्षेप करू लागला तर माणसाचं स्वातंत्र्य संपेल आणि तो रोबोट होईल. काही धर्म जसे की हिंदू धर्म सांगतात की कर्माच्या परिणामी दुःख घडतं. हे फक्त या जन्मापुरतं मर्यादित नाही तर अनेक जन्मांच्या प्रवासाशी संबंधित आहे. वैज्ञानिक दृष्टिकोन. देवाचे अस्तित्व नसल्यामुळे बलात्कार थांबण्याचा प्रश्न निरर्थक आहे. देव असता तर तो एवढं क्रूर कृत्य थांबवायला निष्क्रिय राहिला नसता व अशा अमानवी घटनांना घडू दिलं नसतं. तसेच पाप, पुण्य, पुनर्जन्म आणि देव या संकल्पना बलात्कार झालेल्याच्या वेदनेला न्याय देऊ शकत नाही. पाचवा प्रश्न, देव जागृत झाला म्हणजे काय? तो झोपलेला असतो काय? देव झोपलेला आहे आणि जागृत होतो हे शब्दशः घेतल्यास हास्यास्पद वाटू शकतं, पण इथं तो प्रतिकात्मक अर्थाने वापरला जातो. आध्यात्मिक दृष्टिकोन. देव म्हणजे आपल्यामधलं चैतन्य, विवेक, शुद्धता, करुणा, आत्मस्वरूप. झोपलेला म्हणजे जाणीव नसलेला, विसरलेला, अहंकारात किंवा अज्ञानात बुडालेला. जागृत होणे म्हणजे त्या अंतर्मनातील चैतन्याची अनुभूती होणे. देव जागृत होणे म्हणजे माणसाला आपल्या अंतर्मनातल्या चांगुलपणाची, दिव्यतेची, विवेकाची, साक्षीभावाची जाणीव होणे.
वैज्ञानिक दृष्टिकोन. देव, चैतन्य, विवेक, अहंकार, अज्ञान या सर्व गोष्टींना कोणतंही निरीक्षणात्मक किंवा वैज्ञानिक पुराव्यावर आधारित सिद्ध समर्थन नसल्यामुळे देव जागृत किंवा झोपलेला असणे मान्य करणं हे तर्कबाह्य श्रद्धेवर अवलंबून राहतं. सहावा प्रश्न, देव आहे तर तो सृष्टीवर कसा आला? हा प्रश्न खूप खोल आहे आणि त्यामध्ये दोन वेगळे प्रश्न लपलेले आहेत. देव आहे का? जर आहे तर तो स्वतः कुठून आला? त्याची सुरुवात कशी झाली? आध्यात्मिक दृष्टिकोन. देव कुठून आला म्हणजे आपण आधीच गृहीत धरतोय की देवाची सुरुवात कुठेतरी झाली असेल. पण देव ही संकल्पना बहुतेक धर्मामध्ये अनादी आणि अजन्मा अशीच असते. म्हणजेच देवाची सुरुवातच नाही, तो नेहमीच होता, आहे आणि राहील असा आहे. हिंदू तत्त्वज्ञानात देव म्हणजे परमात्मा, ब्रह्म, जो सर्वत्र आहे, काळाच्या पलीकडे आहे आणि स्वतःच्या अस्तित्वाचं कारण स्वतःच आहे. ब्रह्माला स्वयंभू म्हटलं जातं, म्हणजे ज्याला कोणी निर्माण केलं नाही, तो आपोआप अस्तित्वात आहे. इस्लाम किंवा ख्रिश्चन धर्मात अल्लाह किंवा गॉड याला इटर्नल म्हणजे शाश्वत मानलं जातं. त्याचा कोणताही जन्म, सुरुवात किंवा शेवट नाही असं सांगितलं जातं. वैज्ञानिक दृष्टिकोन. विज्ञान सृष्टीची निर्मिती कशी झाली या प्रश्नाचं उत्तर बिग बँग हा सिद्धांत आहे असं सांगतं. बिग बँग सिद्धांत सांगतो की सृष्टी एका अत्यंत घन आणि गरम बिंदूतून निर्माण झाली. मात्र बिग बँगच्या आधी काय होतं याचं उत्तर विज्ञानाकडे अजून नाही. आणि इथेच काही लोक देवाची कल्पना आणतात. परंतु देव स्वयंभू किंवा शाश्वत असण्याला कोणताही वैज्ञानिक आधार नाही. देव जर देवळात असतो तर देवळात बलात्कार का होतो? आध्यात्मिक दृष्टिकोन. देव सर्वत्र आहे. देव कोणावर बंधन घालत नाही. देवळात गुन्हा होतो तेव्हा दोष माणसाचा असतो, देवाचा नाही. देव साक्षी आहे, हस्तक्षेप करणारा नाही. तो न्याय करतो, पण लगेच नव्हे, कर्मसिद्धांतानुसार. देवळं म्हणजे भक्तीचं केंद्र, सुरक्षा हमी नव्हे. वैज्ञानिक दृष्टिकोन. देव ही एक सामाजिक संकल्पना आहे, प्रत्यक्ष अस्तित्व नाही. विज्ञानात देव किंवा ईश्वर याचा कोणताही भौतिक पुरावा नाही. देवळं म्हणजे धर्मप्रणीत वास्तू, त्यात अलौकिक शक्ती नसते, केवळ श्रद्धा असते. त्यामुळे देवळातही गुन्हा होऊ शकतो, कारण ते एक सार्वजनिक ठिकाण आहे, अलौकिक शक्तीने संरक्षित जागा नाही.
आठवा प्रश्न, कोंबडी, बकरी, गाय यांचा देव कुठे असतो? माणसाचा देव असतो ठीक आहे, पण मग कोंबडी, बकरी, गाय यांचा देव कुठे असतो? देव फक्त माणसांसाठीच आहे का, की मग सर्व सजीवांसाठी? आध्यात्मिक दृष्टिकोन, ईश्वर सर्वत्र आहे, सर्व जीवांत आहे. जो परमात्मा माणसात आहे तोच परमात्मा प्राण्यांतही आहे. त्यांना देवाची जाणीव नसली तरी त्यांच्यात देव आहे. त्यांची जीवनशक्ती, त्यांचं अस्तित्व तेच त्यांच्या देवाचं रूप आहे. त्यांचं शरीर, चेतना ही प्रकृती आहे आणि प्रकृतीचं मूळ म्हणजेच दैव किंवा चैतन्य किंवा देव. वैज्ञानिक दृष्टिकोन, विज्ञान आजवर ज्याप्रमाणे माणसाचा देव असतो याबाबत भौतिक पुरावा सादर करू शकलेला नाही, त्याचप्रमाणे कोंबडी, बकरी, गाय यांचाही देव असतो याबाबत कोणताही भौतिक पुरावा सादर करू शकलेलं नाही. नववा प्रश्न, जर प्रत्येक श्वासात देव आहे तर माणूस कोंबडी किंवा बकरा मारून खातो, मग देव देवालाच कापतो का? प्रत्येक श्वासात देव आहे म्हणजे देव देवाला कापून खातो का? जसे की माणूस कोंबडी किंवा बकरी मारून खातो, मग त्या कोंबडीमध्ये किंवा बकरीमध्ये देव नव्हता का? आध्यात्मिक दृष्टिकोन, प्रत्येक श्वासात देव आहे या विधानाचा अर्थ असा आहे की सजीवाच्या प्रत्येक अस्तित्वात, चेतनेत दैवी ऊर्जा आहे. कोंबडी, बकरा, गाय यांच्या शरीरातही चैतन्य आहे. तेही वेदना अनुभवतात, जीवनाची आस असते, म्हणूनच त्यांच्यातही देव आहे. अहिंसा परमो धर्म. सर्व धर्मांमध्ये उच्च मूल्य म्हणून अहिंसेचा विचार येतो, कारण जीव मारणे म्हणजेच देवाच्या अंशाचा नाश. वैज्ञानिक दृष्टिकोन, विज्ञान आजवर ज्याप्रमाणे माणसामध्ये देव असतो याबाबत भौतिक पुरावा सादर करू शकलेला नाही, त्याचप्रमाणे कोंबडी, बकरी, गाय यामध्येही देव असतो याबाबत कोणताही भौतिक पुरावा सादर करू शकलेला नाही. दहावं, या जगात किती जण आध्यात्मिक आहेत? खरं अध्यात्म समजून जगणारे लोक फारच थोडे आहेत, पण स्वतःला आध्यात्मिक समजणारे लोक लाखोंनी आहेत. आध्यात्मिक म्हणजे नेमकं काय? आध्यात्मिक असण्याचा खरा अर्थ स्वतःच्या मनाकडे, विचारांकडे प्रामाणिकपणे पाहणं, स्वतःतील अहंकार, भीती, क्रोध यांचं निरीक्षण करणं, सर्व जीवांमध्ये एकता अनुभवणं, दुसऱ्याच्या दुःखामध्ये सहभागी होणं, श्रद्धा आणि विवेक दोघांनाही समान जागा देणं. लोक आध्यात्मिक आहेत याचा अर्थ असा की त्या लोकांची जीवनाकडे पाहण्याची दृष्टी भौतिक गोष्टीपलीकडे गेलेली आहे. ते फक्त पैसा, मालमत्ता, कीर्ती किंवा ऐहिक सुखासाठी जगत नाहीत, तर त्यांना स्वतःचा अंतर्मुख शोध, आत्मज्ञान, शांतता आणि जीवनाचा गाभा समजून घेण्याची ओढ असते. आणि आध्यात्मिक कोणाला समजलं जातं?
तर धार्मिक लोकांना आध्यात्मिक समजलं जातं. पण सर्व धार्मिक लोक आध्यात्मिक असतातच असं नाही. काही जण खूप खोल आणि प्रामाणिक पातळीवर ध्यान, योग, साधना करतात, तर काही जण ट्रेंड म्हणून करतात, फोटोसाठी. स्वतःला आध्यात्मिक म्हणणाऱ्या लोकांना अध्यात्म हे केवळ एक इमेज, ओळख म्हणून असतं. त्यात त्यांना नेमकं काय शोधतोय हेच माहिती नसतं. आता आपण किती जण आध्यात्मिक आहेत याचा अंदाज बघूया. प्यू रिसर्च सेंटर आणि इतर जागतिक संस्था रिलिजियस वर्सेस स्पिरिच्युअल यांच्या सर्वेनुसार पस्तीस ते पंचेचाळीस टक्के लोक स्वतःला स्पिरिच्युअल बट not religious म्हणतात. म्हणजे ते धर्माचे अनुयायी नाहीत, पण आध्यात्मिक अनुभव महत्त्वाचे मानतात. आणि खरंच आत्ममंथन, विवेक आणि करुणेच्या मार्गावर असलेले किती आहेत? तर फार थोडे, कदाचित एक टक्क्यापेक्षा कमी. आपण एक उदाहरण पाहूया. समजा शंभर लोक म्हणत असतील की मी आध्यात्मिक आहे, पण त्यातले कदाचित साठ जण फक्त धार्मिक रीतिरिवाज पाळतात, तीस जण स्वतःच्या सोयीनुसार अर्थ लावतात आणि दहा जण खरी शोधयात्रा करीत असतील, स्वतःचं भान, जीवनाचं अर्थ शोधत असतील. निष्कर्ष, आध्यात्मिक आहे असं म्हणणं सोपं आहे, पण खरंच आध्यात्मिक मार्गावर चालणं हे अतिशय प्रामाणिक, कठीण आणि मौल्यवान आहे. अकरावा शेवटचा प्रश्न, लोक आपला भ्रम नष्ट का होऊ देत नाही? भ्रम म्हणजे आपली काळजी घेणारा गोंजारी स्वप्नसंसार आणि सत्य म्हणजे डोळे उघडून पाहिलेली थोडीशी कठीण पण खरी जागा. लोकांना भ्रम का आवडतो ते पाहूया. एक, भ्रम म्हणजे सुरक्षा वाटते. देव आहे, तो सगळं पाहतोय, गुरु आहे, तो रक्षण करेल. हे सगळं जगाच्या अनिश्चिततेपासून वाचवण्याचा आभास देतं. दोन, भ्रम तोडला की जुनी ओळख मोडते. लोक विचारतात, जर देव नाही तर मी इतकी वर्ष चुकीचं होतो का? माझं आयुष्य खोट्या विश्वासावर उभं होतं का? स्वतःच्या चुकीची कबुली देणं सोपं नसतं. तीन, भ्रम टिकवणं सोपं असतं. सत्य समजून घेणं म्हणजे प्रश्न विचारणे, स्वतःला तपासणे, जबाबदारी घेणे आणि ही सगळी प्रक्रिया थकवणारी, अस्वस्थ करणारी असते. चार, भ्रम विकणारे लोक भरपूर असतात. बाजारात भोंदूबाबा भरपूर आहेत, जे धर्माच्या नावाने भंपक आणि भाकड कथा सांगत, तसेच तुम्ही सुखी कसे व्हाल याबाबत आशादायी भावनिक गोष्टी सांगत भ्रम विकतात आणि आपला धंदा चालवतात. पण सत्य सांगणारे कमी आहेत आणि ते ऐकायला लोक तयार नसतात. पाच, समूहाचा दबाव. सगळे मानतात, मीच वेगळा कसा?
भ्रम सांभाळणं म्हणजे समाजात स्वीकार मिळतो. सत्य बोललं की तू वेडापिसा किंवा नास्तिक किंवा अभिमानी ठरतो. निष्कर्ष, लोकांना भ्रम प्रिय असतो कारण तो त्यांना असत्यात का होईना पण शांतता, ओळख आणि दिशा देतो. पण सत्य निवडणं म्हणजे एकटं पडण्याची, स्वतःला तोडण्याची आणि नव्यानं उभं करण्याची हिंमत असावी लागते. वैज्ञानिक दृष्टिकोन, भ्रम गमावणं म्हणजे असुरक्षित वाटणं. भ्रम देतो खात्री, ओळख, आराम आणि सत्य देतं अस्वस्थता, जबाबदारी आणि एकटेपणा. आपण व्हिडिओच्या सुरुवातीला विचारलेल्या सर्व प्रश्नांसंबंधी वैज्ञानिक दृष्टिकोन काय आहे ते पाहिले, पण या सर्व प्रश्नाचे एक संयुक्तिक उत्तर काय ते पाहूया. ज्यांना या सृष्टीच्या अस्तित्वाबद्दल जास्त प्रमाणात कुतूहल वाटते किंवा जो अध्यात्माचा आधार घेत या सृष्टीच्या निर्मितीमागे कोणीतरी अदृश्य शक्ती अस्तित्वात आहे असे सांगतो, तो हे सांगू शकत नाही की या सृष्टीचा निर्माता मानव आहे की जलचर आहे की वन्य प्राणी किंवा कोणत्या इतर रूपात आहे. परंतु माणूस ज्या धर्मात जन्म घेतो त्या धर्माच्या धर्मग्रंथात सांगितल्याप्रमाणे त्याच्याच धर्माची कोणतीतरी व्यक्ती किंवा अदृश्य शक्ती ही सृष्टी चालवत आहे असे त्या माणसाला वाटते. म्हणून तो त्या व्यक्तीला किंवा अदृश्य शक्तीला देव समजू लागतो. परंतु या सृष्टीची निर्मिती भौतिकशास्त्राच्या परिवर्तनवादी प्रक्रियेतून झाली आहे व या सृष्टीचा कोणीही निर्माता नाही. त्यामुळे देव हा भ्रम आहे, सत्यता नाही आणि त्यामुळे तो कोणत्या रूपात असण्याचा प्रश्नच निर्माण होत नाही. त्याचप्रमाणे देव जागृत असणे, बलात्कार होणे, माणूस बकरी किंवा कोंबडी मारून खाणे या गोष्टीच्या मागे कोणताही देव नाही. लोकांना त्यांच्या दैनंदिन जीवनामध्ये येत असलेल्या संकटांना तोंड देण्यासाठी कोणाच्या तरी आधाराची आवश्यकता असल्याने जो भ्रम त्यांच्या पूर्वजांनी त्यांच्या डोक्यात भरवला आहे त्या भ्रमातून ते बाहेर पडू इच्छित नाही, कारण तो भ्रम त्यांना सुरक्षितता, आराम आणि ओळख देतो. आणि या जगात सर्वेंनी सांगितल्याप्रमाणे केवळ एक टक्के लोक खरे आध्यात्मिक आहेत आणि जे अध्यात्माच्या नावावर जी धार्मिक प्रवचने देतात ते केवळ भोंदू आणि लोकांना फसवत आपला धंदा चालवत आहेत. देवाच्या नावे लोकांची होत असलेली फसवणूक याला कारण अध्यात्मच आहे. कारण अध्यात्माच्या नावाने भीतीद्वारे लुबाडणं, विशेष पूजा करणे ज्यासाठी मोठी रक्कम खर्च होते, ग्रहशांती, नवस, चमत्कार विकणं, भविष्य सांगणं, लोकांना भय दाखवून पैसा उकळणं, कर्म, पुनर्जन्म यांची चुकीची सांगड घालून गंडा घालणं हे प्रकार घडत आहेत.
खरं अध्यात्म हे प्रश्न विचारणं आहे. जे समजत नाही ते खरेच आहे का असं स्वतःला विचारत राहणं हे अध्यात्म आहे. तर्क, निरीक्षण आणि अनुभव यांच्या आधारे विचार करणं हेच खरे आध्यात्मिक आणि वैज्ञानिक वर्तन आहे. भीती, आशा आणि अज्ञान यांच्या आड धरून जे कृत्य केले जाते ती अंधश्रद्धाच असते. आणि म्हणून जर अंधश्रद्धा, घाणेरडे रिवाज आणि वैचारिक गळती याला कोणी अध्यात्म म्हणत असेल आणि जर अध्यात्माचा अर्थ अशास्त्रीय आणि हास्यास्पद विज्ञानाशी जोडणे असेल तर ते अध्यात्म नसून एक गटार आहे, हे माझं स्पष्ट मत आहे. मी जेव्हा प्रबोधनकार ठाकरे यांचे देवळाचा धर्म आणि धर्माची देवळे हे पुस्तक वाचलं तेव्हा माझ्या विचार करण्याच्या वृत्तीमध्ये आमूलाग्र बदल झाला व माझी ही इच्छा आहे की तुमच्यामध्येही तो बदल व्हावा म्हणून मी हा व्हिडिओ बनवला आहे. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.